श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हे दिव्य आणि पवित्र मार्गदर्शन आले आहे. तेव्हा बाळा दुर्लक्ष करू नको. दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा आणि तुझ्या आयुष्यामध्ये होणारा चमत्कार स्वतः तुझ्या डोळ्यांनी पहा. स्वामी म्हणतात, बाळा आता तुझे शत्रू तुझ्यासमोर नतमस्तक होणारच. हो बाळा, आता ती वेळ आली आहे जेव्हा तुला याच लोकांनी त्यांच्यासमोर नतमस्तक केले होते, पण आता नाही. आता यापुढे याच लोकांना तुझ्यासमोर झुकावे लागणार आहे. तुझ्यासमोर ते नतमस्तक होणार आहेत. कारण बाळा, आजपर्यंत त्यांनी जे काही कर्म केले आहे त्या सर्व वाईट कर्मांचा हिसाब आता होणारच. आता ते तुझ्यासमोर गुडघे टेकणारच. तू फक्त निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, ज्या काही गोष्टी आजपर्यंत घडून गेल्या आहेत, मग ते तुझे दुःख असो, यातना असो, तुझ्या पाठीमागे लागलेली पनवती असो, पण बाळा या क्षणापासून या सर्वांमधून तू चिंतामुक्त होणार आहेस. म्हणूनच हा दिव्य संदेश तुझ्या समोर आला आहे. तेव्हा बाळा दुर्लक्ष करू नको. चांगले कर्म करण्याचे सोडू नका. कारण जेव्हा जेव्हा तुमच्या हातून काही चांगले कर्म घडते, चांगल्या गोष्टी घडतात, तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या अद्भुत गोष्टी घडायला सुरुवात होतात. स्वामी म्हणतात, यश तुझ्या समोर आहे. आता पराजय तुझ्यापासून दूर गेला आहे. आता सर्वांमध्ये तू उंची गाठणार आहेस. तुझी चिंता कायमची संपवणारा हा दिव्य संदेश दुर्लक्ष करू नको, शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा माझे लक्ष सर्वांवरती आहे, तेव्हा तुम्ही तुमचे कर्म चांगले करा, कारण आज तुझ्या सर्व दुःखांचा शेवट आहे. म्हणूनच हा संदेश ऐकल्यानंतर तुझे जीवन पूर्णतः बदलणार आहे. तुझ्या जीवनामध्ये खूप मोठा बदल या क्षणापासून घडायला सुरुवात होणार आहे. हो बाळा, योगायोग समज आणि या संदेशापर्यंत जर तू पोचला आहेस तर स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज. स्वामी म्हणतात, आजचा हा संदेश जीवन बदलणार आहे. आजचा हा संदेश तुझ्या आयुष्यामध्ये सुखाचे, वैभवाचे आणि आनंदाचे दिवस घेऊन येणार आहे. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समजून दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या निरपेक्ष भक्तीचे देण्याची वेळ आली आहे. तू जी काही आजपर्यंत आमची भक्ती केली आहे, नामस्मरण केले आहे, या सर्वांचे फळ आता तुझ्यासमोर तुला मिळताना तू पाहणार आहेस. तेव्हा निश्चिंत राहा, चिंता करू नको. कारण चिंता केल्याने तुमच्या आयुष्यातील ना दुःख काळजी दूर होणार आहे, ना तुमच्या खचलेल्या मनाला उभारी मिळणार आहे. कारण बाळा, जेव्हा तुमच्या मनातील तो संयम, आत्मविश्वास ढळू लागतो तेव्हा खूप काही गोष्टींनी तुम्ही त्रासून जाता. तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये काहीही करायला तुमचे मन विचलित होत असते. म्हणूनच सर्वप्रथम आपल्या मनातील नकारात्मक विचार बाजूला सारा आणि जेव्हा जेव्हा सकारात्मक विचाराने तुम्ही केलेले कार्य तुम्हाला दिसून येईल की त्यामध्ये तुम्हाला खूप अप्रतिम यश मिळाले आहे, तेव्हा बाळा निश्चिंत हो आणि या सर्वांमधून आता अलगद बाहेर येणार आहेस आणि तोच विश्वास आमच्यावरचा कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या शत्रूने तुझे खूप आजपर्यंत हाल करून झाले आहे, तुला दुःख आणि वेदना देऊन झाले आहेत. आता वेळ त्यांची आहे, कारण कर्माचा फेरा सर्वांवरतीच फिरत असतो हे त्यांनी विसरू नये. बाळा, तू या क्षणापासून तुझ्या आयुष्यामध्ये जो काही बदल होणार आहे त्याकडे पूर्णतः लक्ष दे, कारण तुझ्या मनातील आता खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. ती वेळ आली आहे तुला सर्व काही प्राप्त होण्याची. तुझ्या शत्रूंनी केलेले वाईट कर्म आता त्यांच्याकडेच फिरणार आहे. हो बाळा, आता तुझ्या शत्रूंचा वाईट काळ सुरू झाला आहे. तेव्हा बाळा, सर्वात मोठी आनंदाची बातमी घेण्यासाठी तयार हो. आता तुझ्या आयुष्यामध्ये ते अद्भुत चमत्कार घडायला सुरुवात होणार आहेत. आता तुझे भाग्य बदललेले तू स्वतः पाहणार आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, आता हार मानायची नाही, आता खचायचे नाही, आता मागे फिरायचे नाही. आता जर मैदानात उडी मारली आहेस तर जिंकल्याशिवाय माघारी येऊ नको. जे काही प्राप्त करायचे आहे ते सर्व आता अशक्य ते शक्य करून दाखव. कारण आजपर्यंत खूप काही व्याधीने, संकटाने, आर्थिक चिंतेने तुझे जीवन त्रस्त झाले आहे. पण बाळा, ते सर्व प्रारब्ध आता भोगून झाले आहे. आता तुझ्या आयुष्यामध्ये जे काही वाईट कर्म होते, वाईट भोग होते, तुझे वाईट प्रारब्ध होते, सर्व काही या क्षणापासून संपुष्टात आले आहेत. बाळा, आता चिंता नको, निश्चिंत राहा.
मी तुझ्या पाठीशी आहे, कारण आता तुझे शत्रू तुला खूप घाबरले आहेत. म्हणूनच हा चमत्कारिक संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, कारण हा संदेश ऐकल्यानंतर चोवीस तासात तुझ्या भाग्यामध्ये खूप मोठा चमत्कार होईल, शत्रुपीडा नष्ट होईल आणि आनंदाची बातमी मिळेल. आनंदाने तुझे कुटुंब आणि तुझे मन सुखावून जाणार आहे. स्वामी म्हणतात, त्या खूप मोठ्या आनंदाच्या बातमीसाठी तू तयार आहेस ना? आता यापुढे कोणासमोरही रडणार नाहीस. आता यापुढे ज्या शत्रूने तुझा विश्वासघात केला आहे आता तेच त्यांची शिक्षा भोगत आहेत. ते त्यांचे वाईट कर्म त्यांच्यासमोर आले आहे. स्वामी म्हणतात, अशक्य ते शक्य सर्व काही होण्याची वेळ आली आहे. तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझी सर्व इच्छा पूर्ण होण्याची वेळ आता आली आहे. ज्या शत्रूने तुला खूप काही दुःख दिले आता तेच तुझ्यासमोर हात जोडून उभे राहणार आहेत. हो बाळा, चिंता करू नको, कारण तुझ्या आयुष्यातील ते चमत्कार, ते सुख, तुझे वैभव हे पाहून लोक तुझा हेवा करणार आहेत. आता तुझ्या दिशेने खूप मोठी आनंदाची बातमी, आमचे निरंतर आशीर्वाद, आमचे प्रेम धावत्या दिशेने येत आहेत. तेव्हा बाळा निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, आता वाईट काळ संपला आहे. आता आनंदाचे, सुखाचे, वैभवाचे दिवस सुरू झाले आहेत. हे सर्व घेण्यासाठी तू तयार आहेस ना? कारण लवकरच तुझे खूप मोठे स्वप्न पूर्ण होणार आहे. तेव्हा बाळा दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा, कारण तुझ्यासाठी आता हे येणारे दिवस खूप आनंदाचे, सुखाचे आणि वैभवाचे असणार आहेत. स्वामी म्हणतात, जे काही तुम्ही दुःख सहन केले आहे आता हेही दिवस सरतील. फक्त आमच्यावरचा विश्वास ढळू देऊ नका, कारण तुझ्या आता घरामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, संकट हे पाण्यासारखे असते. ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही, तर त्यात कसे पोहायचे आणि पैलतीरी कसे जायचे हे शिकवण्यासाठीच येत असतात. म्हणून कोणत्याही संकटांना, वादळांना न घाबरता त्यांना धीराने सामोरे जा. यामधूनच तुम्हाला खूप काही गोष्टींचा धडा मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासोबत आता चांगली घटना घडणार आहे. म्हणून शेवटपर्यंत हा संदेश ऐकल्यानंतर तू कोणासमोरही रडणार नाहीस, कारण आज खूप मोठा योगायोग आहे की तुझ्यासमोर हा दिव्य संदेश आला आहे. तेव्हा जास्त चिंता करत बसू नको.
आता तुझ्या दुःखाचा शेवटचा क्षण आहे असे समज आणि वेळ निघून जायच्या आधी हे शेवटपर्यंत ऐकून घे. स्वामी म्हणतात, संकटातून बाहेर पडण्यासाठी स्वतःलाच प्रयत्न करावे लागतात, स्वतःलाच कष्ट करावे लागते. कारण जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. म्हणून जे काही करायचे आहे ते तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये झोकून देऊन करायचे आहे. हो बाळा, दुसऱ्या कोणावरही कधीही विसंबून राहू नका, कारण जो दुसऱ्यावर विसंबतो त्याच्या हातून कुठलेही कार्य होत नाही, त्या कुठल्याही कार्यामध्ये त्याला निश्चित यश मिळत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक तुझ्या सेवेचा, तुझ्या निरपेक्ष भक्तीचे आता फळ मिळण्याची वेळ आली आहे. आता आनंदाचे दिवस पाहण्याची वेळ आली आहे. तेव्हा बाळा, तुझ्या वाईट काळात ज्या लोकांनी तुझी साथ सोडून तुझी दूर राहून मजा बघितली, आता वेळ त्यांची आहे. आता त्यांची मजा बघण्याची वेळ तुझ्यावर आली आहे. तेव्हा निश्चिंत राहा. आता येणारे सर्व चिंतेचे दिवस, दुःखाचे दिवस विसर आणि यापुढे आनंदाचे दिवस पाहायला सुरुवात कर. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा मोठा योगायोग आहे. आज आनंदाचा क्षण गमावू नकोस. तुझ्या आयुष्यातील हा दिव्य संदेश गमावून दुर्लक्ष करून पुढे जाऊ नको, कारण तुझ्या जीवनातील चमत्कारिक दिवस सुरू होण्यास सुरुवात झाली आहे. अद्भुत चमत्कार आता होण्याची वेळ जवळ आली आहे. स्वामी म्हणतात, तुमचा आमच्यावरती विश्वास आहे ना, मग तुम्ही घाबरता कशाला, डगमगता कशाला, खचून का जाता? कारण जर तुमच्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली उभी आहे तर तुम्हाला कोणासमोरही आता झुकण्याची गरज नाही, कोणासमोरही घाबरण्याची आणि अश्रू ढाळण्याची गरज नाही. स्वामी म्हणतात, जे तुझ्यासोबत जे काही घडलं आहे ते तुझ्या चांगल्यासाठीच घडले आहे हे लक्षात ठेव आणि जे काही यापुढे होणार आहे ते खूप चांगलेच होणार आहे. <clears throat> असे नकारात्मक विचार मनातील काढून सकारात्मक विचाराने सर्व काही कार्य करायला सुरुवात कर, कारण या क्षणी केलेली चांगली गोष्ट तुम्हाला पुढच्या चांगल्या क्षणापर्यंत घेऊन जाते. हो बाळा, म्हणूनच आम्ही जाणत असतो की तुम्ही खूप काही गोष्टींनी दुःखी आहात. तुम्हाला सर्व काही चिंतेने आजपर्यंत ग्रासून सोडले आहे. पण बाळा, आता वेळ आली आहे योग्य मार्ग निवडण्याची. आता वेळ आली आहे सर्व संकटावरती मार्ग काढून पुढे जाण्याची. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.